Good morning, Shri Swami Samarth. Welcome to mini blog. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी माझ्या दारामधली रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे. तर बघू शकता इकडं उंबरा पूजन, दारामधली रांगोळी. तर आज आषाढ महिना आता चालू होऊन बरेच दिवस झालं, आषाढ अजून तळला नव्हता. म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जो आपण तिखट पुऱ्या करतो, कापण्या करतो, गोड गोड प्रकार करतो, तर हे आणखीन काही केलं नव्हतं. आमच्याकडे ह्याला आषाढ तळा म्हणतात किंवा आकाड तळा म्हणतात. तर बघा आम्ही आज आकाड तळणार आहोत, तो पण चुलीवरती. तर सकाळी सकाळी लवकरच चुलीवरती स्वयंपाक करायचा म्हणून सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली. 6:45 वाजता माझी सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. तर बघू शकता देवपूजा झाल्यानंतर बाकीच्या कामाला जर लागायला आपल्याला बरं पडतं. देवपूजा केली, सगळं चहा पाणी वगैरे केलं, घरातली सगळी कामं आटपून घेतली आणि त्यानंतर घेतलेलं आहे आषाढ तळायला.
म्हणलं तर हात घालायला घालायच लागला होता.
इकडे समर्थ आला होता, तो खायला घ्यायला लागला होता. तेवढ्यात त्याला सांगितलं की तो देवाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवलेला आहे. कारण काय होतं मुलांचं हे होतं, मुलांना दम निघत नाही आपण अशा गोष्टी करायला लागल्या की.
एक ताट घे तिथलं मोठं.
त्यामुळे अगोदर मी काय करते, पहिलं लगेच देवाचं पहिलं ताट काढून ठेवते बाजूला, त्यानंतर खायला घेतलं तरी चालतं. तरी इकडे सगळं जे आहे ते आई करून देते आणि चुलीवरती मस्त अशा आम्ही कापण्या वगैरे करतो.
फ्रीजमध्ये इथं दुकानातले आहे, घरातल्या फ्रीजमध्ये.
आता हे पहिल्यांदा गोडाचं करून घेतलं, म्हणजे गोड असतात ना तर त्या कापण्या करून घेतल्या. तर आमच्याकडे कापण्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला मस्त असं हे गोड जे आहे ना, तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 2 चमचे फक्त बारकं बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर खसखस, विलायची पावडर, बडीशेप हे सगळं टाकून जे आहे ते हे पीठ मळतात गुळाच्या पाण्याने. आणि ह्याच्या मस्त मस्त अशा कापण्या केल्या आणि वरून थोडीशी थोडीशी खसखस लावली की दिसायला खूप छान दिसतात. आणि खरपूस अशा तळल्या ना की चांगल्या अशा कडंग खायला पण खुसखुशीत लागतात.
अरे फ्रीज मध्ये आहे समर्थ, एवढं फ्रीज मध्ये दुधाच्या पातेल्याच्या मागं बघ.
आणि तेलाचं मोहनसुद्धा ह्याला टाकलेलं आहे.
तिथं बघ, हा हाय.
तर अशा पद्धतीने ह्या कापण्या करतात. तर त्यानंतर तिखट पुऱ्या करणार आहे.
हे ते गोडावर खाऊ नको दही.
तर अगोदर हे गोड करून घ्यायचं, त्यानंतर मग तिखट करायचं, म्हणजे तेल त्याच तेलामध्ये आपल्याला तळता येतं. तर अशा पद्धतीनं बघा चुलीवरती, आणि खरंच बघा हे सगळं जे आहे ते चुलीवरतीच करायला खूप चांगलं वाटतं आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं असतं. आणि आई आली की शक्यतो आमचं चुलीवरचा बेत काय ना काय कशाचा ना कशाचा होतच असतो. एकटीला चुलीवर जमत नाही, दोघी असलं की बरं पडतं चुलीवरती काही करायचं असलं तर. तर इकडे बघू शकता अशा मस्त कडंग कडंग ज्या आहेत ना त्या कापण्या तळलेल्या आहेत. आणि मस्त असं आता देवांना नैवेद्य दाखवून घेते. तर सगळा स्वयंपाक वगैरे चुलीवरचा करून घेतला. 10:30पर्यंत सगळा स्वयंपाक झाला. त्यानंतर मस्त असं देवांना नैवेद्य दाखवला, वरण भात, कापण्या, गोडपुरी, तिखटपुरी, तर असा नैवेद्य दाखवलेला आहे. तर देवांना नैवेद्य दाखवायचं काही जरी असलं तर आषाढ महिना केला किंवा असं आपण रोजचं काही जरी केलं नवीन वेगळं तर पहिला नैवेद्य माझा देवाला असतो, त्यानंतर बाकीचं सगळं. तर काय करते, लगेच समर्थ खायला घेत असेल तर नैवेद्य काढून ठेवते साईडला आणि त्याला देत असते.